आम्ही सुद्धा थोडे आमच्या दोन ओळी आपल्या पुढे सादर करतो गझलेच्या. खरे बोलताना उधारी कशाला, खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला.
वाह वाह, क्या बात है, वाह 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 वाह
खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला. अरे ठार केले मला अवगुणानी, अरे ठार केले मला अवगुणानी, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला.
वाह वाह, क्या बात है, बहुत खूब बहुत खूब,
आणखीन एक दोन ओळी आपल्यावर सादर करतो. सुखे येतील दाराशी अधाशी भास असतो का, सुखे येतील दाराशी अधाशी भास असतो का, कधी सरतील ही दुःखे खरा विश्वास असतो का, कधी सरतील ही दुःखे खरा विश्वास असतो का.
क्या बात है, वाह वाह,
अपेक्षा भंग असतो का, खरा निश्वास असतो का, अपेक्षा भंग असतो का, खरा निश्वास असतो का. चिता भडकायला कारण मढ्याचा श्वास असतो का, चिता भडकायला कारण मढ्याचा श्वास असतो का.
क्या बात,
आणि एक शेर, तिच्या चोचीतला दाना, तिच्या चोचीतला दाना पिलाना लाख मोलाचा, तिच्या चोचीतला दाना पिलाना लाख मोलाचा, कुठे याहून ही सुंदर सुखाचा घास असतो का, कुठे याहून ही सुंदर सुखाचा घास असतो का.
क्या बात है, वाह वाह,
आता जी माझी गझल सिलेक्ट झाली होती त्यातील दोन तीन शेर घेतो, जास्त वेळ घेणार नाही मी. धरा जर तांबडी काळी, धरा धरा जर तांबडी काळी कसा हिरवा मळा आहे, धरा जर तांबडी काळी कसा हिरवा मळा आहे, धवल अक्षर लिही बाळा, धवल अक्षर लिही बाळा जरी काळा फळा आहे, धवल अक्षर लिही बाळा जरी काळा फळा आहे.
क्या बात है,
तुझ्या पायात कष्टाच्या खडावा घाल तू वेड्या, तुझ्या पायात कष्टाच्या खडावा घाल तू वेड्या, कसा जाशील अणवानी, कसा जाशील अणवानी, यशाला अडथळा आहे, यशाला अडथळा आहे. आणखीन एक शेर, नव्हे वर्षाव प्रेमाचा जनांची भाषणे खोटी, नव्हे वर्षाव प्रेमाचा जनांची भाषणे खोटी, खरी श्रद्धांजली नाही, खरी श्रद्धांजली नाही मढ्याचा सोहळा आहे, खरी श्रद्धांजली नाही मढ्याचा सोहळा आहे. आणि शेवटचा शेर या कवितेचं गझलेचं नाव आहे पिंगळा. हवा कस विश्वास कष्टावर, हवा विश्वास कष्टावर कशाला फालतू चिंता, हवा विश्वास कष्टावर, कशाला फालतू चिंता, तुला रोखून धरणारा मनाचा पिंगळा आहे, तुला रोखून धरणारा मनाचा पिंगळा आहे.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
धन्यवाद.